Navi Mumbai मनपाने बांधून पूर्ण झालेल्या व अजूनही उद्घाटन न झालेल्या आंतरराष्ट्रीय तरण तलावाची काळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाहणी केली. 1992मध्ये Navi Mumbai महानगरपालिका अस्तित्वात आल्यापासून शहरात हे एकमेव आंतरराष्ट्रीय तलाव असून उभारले आहे. मात्र राजकीय दबाव, उद्घाटन करण्यासाठी नेत्यांची वेळ मिळत नाही, या आणि अशा बऱ्याच कारणांमुळे हे उद्घाटन अजूनही थांबलं आहे. Navi Mumbai महानगरपालिकेने तात्काळ ते तरण तलाव सर्वसामान्य नवी मुंबईकरांसाठी उघड करावं, अन्यथा 2 ऑक्टोबरला आमच्या परिवर्तन यात्रेच्या समारोपच्या दिवशी आम्ही याचं उद्घाटन करू, असा इशारा गजानन काळे यांनी दिला.
अशी जुहूगाव येथे आपण माझ्या उजव्या साईडला बघू शकता की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्विमिंग पूल, तरण तलाव या ठिकाणी बनून तयार आहे. या सगळ्या जी काही 4-5 मजली इमारत आहे, सर्व खेळाचे प्रकार आणि जे आंतरराष्ट्रीय स्तरावरही जे खेळ खेळले जातात त्या सगळ्याच प्रकार एका बिल्डिंगमध्ये समाविष्ट आहेत. वाणिज्याचाही वापर आहे. Navi Mumbai महानगरपालिकेची ही बिल्डिंग 100% बांधून तयार आहे. मग उद्घाटन का होत नाही आहे याचं? 1992 पासूनची महापालिका आहे, पण दुर्दैव की 1992 पासूनच्या या महापालिकेत एकही महानगरपालिकेचं तरण तलाव अद्यापर्यंत अस्तित्वात नव्हतं. मग ती प्रशासकीय अनास्था असेल किंवा राजकीय अनास्था असेल, मात्र आता तयार असून सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्यांची वेळ मिळत नाही की सत्ताधाऱ्यांची वेळ मिळत नाही, म्हणून हे उद्घाटन थांबलंय आणि नवी मुंबईकरांना याचा वापर करता येत नाही. अशा अनेक गोष्टी नवी मुंबईमध्ये आहेत ज्या महानगरपालिकेने बांधून तयार केलेल्या आहेत.
मात्र राजकीय नेत्यांच्या वेळेअभावी या सगळ्या गोष्टी राहिल्यात. आज आमचा पहिला दिवस आहे. मी आत्ताच सिटी इंजिनियर यांच्याशी बोललो, त्यांचं जरा फोनवरती गडबडले नाही, आम्ही म्हणे ओसीला फाईल टाकली, अमुक टाकले, तमुक टाकले. बरं, ओसी देणारं जे डिपार्टमेंट आहे तेही महानगरपालिकेचंच बांधलंय महानगरपालिकेच्या अभियंता विभागाने. ही गोष्ट लवकरात लवकर सुरू करावी, या गोष्टीचं लवकरात लवकर उद्घाटन झालं पाहिजे आणि नवी मुंबईकरांना याचा आनंद घेता आला पाहिजे, नवी मुंबईकरांना याचा वापर करता आला पाहिजे. अनेक मुलं आहेत जे या खेळा प्रकारात आहे, क्रीडा प्रकारात आहे, मात्र नवी Mumbai त असं वातावरण नाही. आता कुठेतरी हे अस्तित्वात येत असताना याची उद्घाटन सुद्धा महानगरपालिकेने थांबवली. मी आयुक्तांना विनंती करतोय, प्रशासकीय राजवट आहे, त्यामुळे आपण कुणाचीही न वाट बघता या खेळामधलं प्रावीण्य मिळवलेला जो नवी Mumbai तला खेळाडू असेल त्याच्या हस्ते याचं उद्घाटन करावं. अन्यथा 2 तारखेला समारोपानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचं निश्चितपणे उद्घाटन करेल, एवढा सुद्धा इशारा जाता जाता या ठिकाणी आपल्याला नक्की देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट बादशाहसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.